नमस्कार, मी Nagesh Sharanagat आजचा विषय घेऊन आलो आहे. आपण मानव धर्माचे सेवक पितृपक्ष म्हणजेच वडिलांचा श्राद्ध का म्हणून करत नाही? तर या व्हिडिओला पूर्ण ऐकल्याशिवाय कुणीही बंद करू नये किंवा स्किप करू नये. अति महत्त्वाची माहिती आहे, कारण आपल्याला योग्य असं मार्गदर्शन न मिळाल्यामुळे आपण कुठंतरी जेव्हा आपण मार्गाच्या बाहेर किंवा अनेक वेळा किंवा आपला नातलग जेव्हा आपल्यावर प्रश्न निर्माण करतो, आपण त्याची सोडवणूक करू शकत नाही. म्हणून या व्हिडिओला ऐकून पूर्ण समजणं गरजेचं आहे. तर चला वळूया आज या आपल्या विषयाकडे. मानव धर्मातील सेवक पितृपक्ष म्हणजेच वडिलांचा श्राद्ध का म्हणून करत नाही? तर सेवक बांधवांनो, नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात एक छोटंसं गाव आहे भंडारबोडी. तुमसर रामटेक मार्गावर भंडारबोडी नावाचं एक गाव आहे आणि तुमसरवरून रामटेकला जाताना डाव्या हातावर आणि रामटेककडून तुमसरला येताना उजव्या हातावर त्या ठिकाणी एक ठिकाण आहे, त्याला पावनभूमी असे नाव दिलं गेलं आहे. आणि सेवक बांधवांनो, आपण मार्गातील सेवक जे यावेळेस बाबा हयातीत होते त्यावेळी त्या भंडारबोडीमध्ये बाबांनी कितीतरी दौरे केले, त्या ठिकाणी कितीतरी सेवकांना जागविला आणि त्या ठिकाणी मानव धर्माची चर्चा बैठक झाली. तर आपला विषय होता की आपण पितृपक्ष म्हणजे वडिलांचा श्राद्ध वगैरे का म्हणून करत नाही. तर एके दिवशी बाबा महानत्यागी बाबा जुमदेवजी नेहमीप्रमाणे काही सेवकांच्या बरोबर, काही सेवकांना आपल्याबरोबर घेऊन जनजागृती मानवजागृतीकरिता मार्गदर्शन करण्याकरिता रामटेक तालुक्यातील भंडारबोडी या गावात बाबा या गावी गेले. त्या दौऱ्यावर गेले असताना परमात्मा एक सहकारी दुग्ध उत्पादक संस्था भंडारबोडी येथे निवासाला बाबा थांबले आणि ही संस्था बाबाच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेली आहे. ही जी दूध डेअरी आहे ही बाबांच्या मार्गदर्शनात स्थापन झालेली आहे. हे दौऱ्याचा हा जो दौरा होता, ह्या दौऱ्याचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवस भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाचे होते. या कृष्ण पक्षाला पितृपक्ष असेही म्हणतात आणि हिंदू धर्मातील लोक या पितृपक्षामध्ये त्यांच्या कुटुंबात मरण पावलेल्या लोकांचे त्या तिथीला श्राद्ध म्हणतात आणि त्यामुळे या पक्षाला अनन्यसाधारण म्हणजे अनन्यसाधारण महत्त्वाचा आहे हिंदू धर्मानुसार. आणि आपण जरी मानव धर्माचे असून आपला पत मानव धर्म आहे, पण सरते शेवटी आपण हिंदू आहोत आणि या हिंदू संस्कृतीनुसारच हा घडलेला समोरील अनुभव आहे.
भगवंताच्या चर्चा बैठक आटोपल्यानंतर बाबांनी त्या ठिकाणी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा आंघोळ वगैरे आटोपून त्या संस्थेच्या प्रांगणात म्हणजे अंगणात, पटांगणात, त्या संस्थेच्या प्रांगणात एकटेच बसले होते. त्यावेळेस त्यांना एकादशी आठवण झाली. एकादशीची आठवण झाली हिंदू संस्कृतीनुसार. तर एकादशीची आठवण झाली की सध्या श्राद्ध पक्ष सुरू आहे, सध्या श्राद्ध पक्ष सुरू आहे आणि आज त्यांच्या वडिलांच्या मुक्तीचा दिवस आहे, त्यांच्या वडिलांचा मुक्तीचा दिवस आहे. तेव्हा ते स्वतःच मनाशी विचार करू लागले की आजच्या तिथीला त्यांच्या वडिलांचा देवाज्ञा होऊन या मृत्यूलोकातून मुक्ती मिळाली. त्यांना या मृत्यूलोकातून त्यांच्या वडिलांना मुक्ती मिळाली होती. ते या पृथ्वी तलाला सोडून गेले होते आणि ते मनाशीच बोलू लागले, म्हणजे आपल्या स्वतःच्या मनाशी बोलू लागले. जर मी स्वतःच्या घरी नागपूरला असतो तर वडिलांच्या नावावर दिवसभर उपवास केला असता आणि सायंकाळी भगवान बाबा हनुमानजीला नैवेद्य दाखवून एकदाच जेवण केला असता, पण आता ते करणे बाबांना साध्य नव्हते, सोपे नव्हते, कारण शक्यही नव्हते, कारण की ते नागपुरात नव्हते आणि ते भंडारपोळी या दौऱ्यावर होते, तर ते शक्य नव्हते. आणि अशा विचारात बाबा चिंतामग्न झाले, विचार करू लागले, चिंतामग्न झाले आणि या विचारात देहभान विसरले. त्यांना विचार आला आणि या विचारात बाबा देहभान विसरले आणि ते निराकारात आले, निराकारात आले. त्यांच्या अंतरात्म्यातून काही शब्द निघाले, बाबांच्या अंतरात्म्यातून काही शब्द निघाले आणि त्या अंतरात्म्यासोबत बाबा संवाद साधू लागले. आणि जेव्हा अंतरात्म्यातून बाबा जेव्हा भगवंतासोबत संवाद साधायला लागले, तेव्हा बाबा संवाद साधायला लागले तर ते संवाद पुढीलप्रमाणे आहेत. बाबा जेव्हा चिंतन म्हणून म्हणजे चिंतन करू लागले आणि अंतरात्म्यातून आवाज निघून जेव्हा संवाद करायला लागले तर ते संवाद कसे होते? त्यांच्या आत्म्यातून निघालेले शब्द, त्यांचा आत्म्यातून आवाज निघाला, "सेवक, तू पागल हो गया." भगवान म्हणतात बाबांना, "सेवक, तू पागल हो गया, किस बात की तू चिंता कर रहा है?" भगवान म्हणतोय, "सेवक, तू पागल हो गया, किस बात की चिंता कर रहा है?" तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणतात, भगवान बाबा हनुमानजीला म्हणाले, भगवान महान त्यागी बाबा जुमदेवजी भगवान बाबा हनुमानजीला म्हणाले, "बाबा, आज मेरे पिता का मुक्ति दिन है. बाबा, आज मेरे पिता का मुक्ति दिन है. अगर मैं अपने घर पर होता तो उनकी याद में एक ही समय भोजन करता, उनकी याद में एक ही समय भोजन करता, लेकिन मैं बाहर गांव में हूँ, लेकिन मैं बाहर गांव में हूँ, मैं कुछ भी नहीं कर सकता." बाबांचे हे शब्द, महान त्यागी बाबा जुमदेवजीचे हे शब्द भगवंतांनी ऐकलं. भगवंत बाबांचे हे शब्द ऐकून भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजीला म्हणाले, भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजीला म्हणाले, "हे सेवक सुन, हे सेवक सुन, तेरे पिता का शरीर और मेरा, तेरा पिता का शरीर, तेरे पिता का शरीर और मेरा आत्मा एक ही. तेरे पिता का शरीर और मेरी आत्मा एक ही थी. तू एक भगवान को मानता है, तू एक भगवान को मानता है, एक इसीलिए तेरे पिता मरने के बाद, तेरे पिता मरने के बाद एक आत्मा तेरे पिता का शरीर छोड़कर मुझ में विलीन हो गया, मुझ में विलीन हो गया और तूने तेरे पिता का शरीर, और तूने तेरे पिता का शरीर मुझ में, तूने तेरे पिता का शरीर छोड़कर मुझ में विलीन हो गया और तूने तेरे पिता का शरीर जलाकर राख कर दिया, तेरे पिता का शरीर जलाकर राख कर दिया. अब बोल सेवक, तू राख की पूजा करता है या मेरी? तूने तेरे पिता का शरीर जला दिया, अब बोल, तू राख की पूजा करता है या मेरी करता है? भगवंताचे हे शब्द ऐकून महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणाले, भगवान, आज मेरे मन का शुद्धिकरण हुआ. मैं इस तरह के पुराने विचार मेरे दिल में कभी नहीं लाऊंगा और भगवान, मैं तेरी ही पूजा हमेशा करूंगा." असे बाबांनी भगवंताला सत्य वचन दिले. आणि अशा प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवजींना आत्मप्रचिती दिली, भगवंतांनी आत्मप्रचिती दिली. आणि तेव्हापासून बाबांनी सेवकांना मृत्यू झालेल्या लोकांची पूजा करणे बंद करायला सांगितले. पितृपक्ष श्राद्ध करायला तेव्हापासून बंद झाला. हा जो आत्मप्रचिती आहे, ही नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील भंडारबोडी या गावातील ही आत्मप्रचिती आहे आणि इतक्या पावन स्थानाला तुम्ही जाऊन बघा, त्याचा काहीच डेव्हलप झालेला नाही. जसा आहे तसा आहे, थोडा बहुत झाला असेल तर झाला असेल. आणि आजची अशी स्थिती आहे की भंडारबोडीला कुणी ओळखत नाही. मौदा आश्रम खूप मोठा झाला, मौदा आश्रम खूप मोठा झाला, पण भंडारबोडीवर कधी कुणी प्रकाश टाकला नाही. आणि म्हणून सेवक बांधवांनो, जर तुम्ही कधी नागपूरला जात असाल तर भंडारा मार्गे न जाता रामटेक मार्गे जा आणि भंडारबोडीमध्ये जाऊन या पावनभूमीला एकदा तरी भेट द्या आणि या पावनभूमीविषयी सेवकांना जनजागृत करा. जर तुम्हाला माझं बोलणं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही माहिती खरंच तुम्हाला जर आवडली असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर प्रत्येक सेवकापर्यंत पोहोचवा हीच विनंती करतो आणि आपल्या शब्दांना इथंच विश्राम देतोय. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.